डाळिंबाचा कॅलिफोर्निया म्हणून ओळख करून देणाऱ्या स्वर्गीय डॉक्टर आमदार गणपतरावजी देशमुख यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझ्या प्रास्ताविकास सुरुवात करते. आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्राध्यापिका जयश्री यशवंत पाटील केदार लिखित व शब्दमुद्रा प्रकाशन प्रकाशित शब्दवेडी मी या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा आज थाटामाटात संपन्न होत आहे. त्यासाठी मी प्राध्यापिका पाटील मॅडम यांना सर्वप्रथम शुभेच्छा देते. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, ज्यांच्या शुभ हस्ते आज या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होतोय, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या श्रीमती रतनबाई देशमुख उर्फ आपल्या सर्वांच्या लाडक्या बाईसाहेब, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर अनिकेत भैया देशमुख, माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, विधानसभा सदस्य सांगोला, माननीय डॉक्टर शिवाजीराव शिंदे, साहित्यिक सहाय्यक कुलसचिव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय विठ्ठलराव शिंदे उर्फ नाना, आमच्या सर्वांचे लाडके, तसेच सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ सांगोलाचे अध्यक्ष माननीय प्रबुद्धचंद्र झपके सर, त्यानंतर डॉक्टर निकिताताई देशमुख, माननीय डॉक्टर अशोकराव शिंदे सर, संचालक सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला, माननीय प्राध्यापक दीपकराव खटकाळे सर, जयंत जानकर सर, माननीय डॉक्टर सिकंदर मुलानी सर, प्राचार्य डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय सांगोला, माननीय केशव माने सर, प्राचार्य New English School Junior College Sangola, तसेच माजी सेवानिवृत्त शिक्षिका माननीय सौ दमयंती कुलकर्णी मॅडम, या सर्वांचं सर्वप्रथम मी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे स्वागत करते. यानंतर आपण मॅडमने जो काव्यसंग्रह लिहिलेला आहे शब्द वेडी मी, या काव्यसंग्रहाबद्दल आणि मॅडमबद्दल मी आज थोडंसं सांगणार आहे. आपण बघतो की एखादा कवी कविता करतो म्हणजे काय करतो हे सांगत असताना आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये तरुण पिढी हरवत चाललेली आहे, हे सर्व पालकांनाही माहीत आहे, शिक्षकही बघतायत. परंतु लिखित स्वरूपात कविता लिहिणं आणि रसिक श्रोत्यापर्यंत पोहोचवणं हे फार अवघड काम आहे आणि त्यासाठी मी मॅडमचं खरंच खूप कौतुक करेन.
कविता म्हणजे काय असते हे मी थोडक्यात तुम्हाला सांगेन दोन ओळीमध्ये. कविता म्हणजे सहज कळावी इतके सोपे प्रमाण नसते, ज्याला कळली त्यासाठी कविता म्हणजे पुराण असते. दोन यमक आणि चार ओळ्यांच्या गर्दीत त्या अर्थ नसतो. कागद केवळ भरला म्हणजे कविता त्यावर जन्मत नाही. जेथे सार्थक जीवन असते तेथे कविता निवांत असते. कविता ही प्रत्येकाच्या मनातील भावनांना मोकळी वाट करून देते. त्यानंतर मॅडमबद्दल थोडक्यात सांगायचं तर मॅडमचं बालपणीचं शिक्षण हे अंजनी वडगाव या ठिकाणी झाले. त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण, विद्यापीठीय शिक्षण हे त्यांचं कवठे महांकाळ या ठिकाणी मानसशास्त्र विषयातून पदवी घेऊन त्यांनी पूर्ण केलं. त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. त्यानंतर 2004 साली विवाह बंधनामध्ये त्या अडकल्या आणि नंतर त्यांच्या सासरच्या मंडळींच्या आशीर्वादानं किंवा त्यांच्या साथीनं, आधारानं त्यांनी पुढचं शिक्षण पूर्ण केलं. आणि मराठी भाषा, हिंदी, मुलींचं शिक्षण या गोष्टी करत असताना कविता करणं हा छंद त्यांनी जोपासला. याबरोबर एक उत्कृष्ट निवेदिका, उत्कृष्ट वक्ता, शिवाय आता आहे. त्यानंतर अभिप्रायामध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि निकिताताई या दोघांचा अभिप्राय आहे. शिवाय सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे डॉक्टर अशोकराव शिंदे सर यांनी त्यांच्या पुस्तकाला समीक्षा केलेली आहे. तर जोरदार टाळ्यांच्या गजरात एकदा मॅडमसाठी पुन्हा शुभेच्छा द्या आणि त्यांचं अभिनंदन करा. त्यानंतर थोडंसं मैत्रीण म्हणून मी माझा स्वानुभव सांगेन, कारण त्यांनी कविता करत असताना ज्युनियर कॉलेजमध्ये जे आमचा 17 जणींचा स्टाफ आहे त्या स्टाफवर सुद्धा सुंदर कविता केली, आम्हाला सर्वांना त्यांनी ऐकवली. कारण दुधात जशी साखर मिसळल्यानंतर दूध गोड होतं तसं त्या त्यांच्या स्वभावाच्या माध्यमातून त्या स्टाफमध्ये सुद्धा रुळल्या आणि विविध प्रकारच्या कविता त्या आम्हाला नेहमीच ऐकवायच्या. त्यानंतर थोडक्यात प्रकाशनाचा प्रवास. पुस्तक लिहिणं इथंपर्यंत ठीक आहे, कारण मैत्रीण म्हणून मीही थोडंसं जवळून पाहिलेलं आहे. आणि पहिलं लिहिलेलं पुस्तक प्रकाशित कसं करावं हे देखील एक महिला म्हणून खरंच चॅलेंजिंग टास्क होतं. कारण आपण बघतो रांधावाडा उष्टी काढा याच्यामध्ये रोज पिचलेली बाई किंवा महिला किती जरी नोकरदार असेल तरी तिला घरातली कामं केल्याशिवाय पर्याय नसतो. परंतु प्रकाशनापर्यंत एका महिलेनं जाणं आणि आज या प्रकाशनाच्या सोहळ्यापर्यंत पोहोचणं खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि 6/8/2025ला आम्ही प्रकाशक घुले सर यांना भेटलो आणि आज 6/10/2025ला बरोबर 2 महिन्यानंतर आज मॅडमच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा इथं संपन्न होतोय. याबद्दल मॅडम तुमचं खूप खूप अभिनंदन. शेवटी माझं प्रास्ताविक संपवत असताना एक कविता म्हणून मी माझं प्रास्ताविक संपवेल, कारण त्यांच्या पुस्तकालाच नाव आहे शब्द वेडी मी.
मी थोडीशी त्यात बदल करून शब्दवेडी तू ही माझ्या स्वतःची रचित केलेली कविता आहे, तुम्हाला त्यांची वाचल्यावर लक्षातच येईल. शब्दवेडी तू अशी शब्दांना काय सांगत होते, दाटलेल्या भावनांना तुझ्या तू कागदावर टिपत होते. शब्दवेडी तू कशी ग, शब्दांनीच तुला घेरले, घातलेल्या विळख्यांनी त्या तुला काव्यसंग्रहापर्यंत पोहोचवले. शब्दवेडी तू कशी ग, शब्दांच्या मागे धावलीस, कळलेच नाही तुला कधी तू शब्दवेडी झालीस, कळलेच नाही तुला कधी तू शब्दवेडी झालीस. कवडसा बळीराजा लाल परी अबोल प्रीत, त्यांच्या कवितेची नावं आहेत आता प्रकाशन करत असताना. कवडसा बळीराजा लाल परी अबोल प्रीत, हिरवा चुडा सण उत्सव, तिचा आत्मसन्मानाच्या कवितेची उत्कृष्ट मानांकन तुला मिळत गेली. शब्दवेडी तू कशी ग, शब्दांनाच तू भावली, शब्दवेडी तू कशी ग, शब्दांनाच तू भावली. अशाच अनेक कविता, लेख, कथा आणि भविष्यात आपण कादंबऱ्या सुद्धा लिहाव्यात ही एक मैत्रीण म्हणून तुम्हाला शुभेच्छा देते, ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि मी माझं प्रास्ताविक इथं थांबवते. धन्यवाद.